शुभ सकाळ, जय शिवराय मित्रांनो, जय श्रीराम. तर आता आज तारीख आहे 28 जानेवारी, मोहिमेचा शेवटचा दिवस, सांगताचा दिवस आज. आणि आपण काल रात्री किल्ल्यावरतीच, गडावरतीच थांबलेलो. हेच ते मंदिर, इथं आपण थांबलेलो, आवरलेलो. ते मंदिर आहे कोणतं तर देवीचं मंदिर आहे. तर आपण इथं काल स्टे केला. तर रात्री यायला वरती वेळ झाला आणि किल्ला पण नीट पाहता आला नाही, तर त्यामुळं आपण इथं थांबलेलो. तर आता आपण किल्ला पाहणार आहे. किल्ल्यावरचे ठराविक पॉईंट्स जे काय आहेत मेन, ते आपल्याला माहिती झालेले आहेत. तर ती किल्ल्याचे सगळे पॉईंट्स आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपण खाली जाणार आहे, जिथं की आपला समारोपाचा कार्यक्रम होणार आहे. तर भाऊ आहेत आपले दोघे सोबत, जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर दोघे सोबतच आहेत, आम्ही तिघेही इथे थांबलेलो काल. तर हे किल्ल्यावरती पाहण्यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामधले हे एक मंदिर, देवीचं मंदिर आहे, कोणतं तरी गडदेवीचं कुठलं तरी मंदिर आहे, तिथल्या लोकांचं श्रद्धास्थान आहे.
किल्ला आहे.
तर आपण इथून
आता भाऊ तुम्हाला किल्ला दाखवणार आहे सगळा.
तर आपण जाऊ किल्ला बघू. महाराजांची मूर्ती जी आहे, ज्या आजूबाजूला आहेत ज्या गोष्टी, त्या आपण आता बघणार आहे पहिलं. तर महाराजांच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला तटबंदी जी आहे तिकडं वरती जायला येतं. तर आपण वरती जाऊया.
सावकाश घे.
जय भवानी,
जय शिवाजी
हर हर
महादेव.
हे नजारा अप्रतिम, एकदम जबरदस्त असा व्ह्यू आहे. तटबंदी आणि तटबंदीवरील लोक पहारेकरांच्यासाठी असणारी ही जागा, याच्यामुळं आपण पूर्ण तटबंदीहून चालता येतं आपल्याला आणि हा सुंदर असा नजारा आपल्याला पाहता येतो. महाराजांच्या मूर्तीच्या उजव्या बाजूच्या तटबंदीवरून या नजाऱ्याचा आनंद घेत आपण तटबंदीवरून चालत आहे.
बाजार आहे.
चोरवाट आहे, चोरी करता येतो, त्याचा उपयोग करत असतो. हा चोरवाट आहे, खाली चोर दरवाजा आहे. इकडे बघितलं तर तुम्ही दाखवलं चोर दरवाजा आहे. कोणी चोर दरवाजा बघतोय. असा चोर दरवाजा आहे. उंची हा चोर दरवाजा आहे. इथून पुढं रस्ता वगैरे काही नाही, डायरेक्ट दरी आहे, मोठीच्या मोठी दरी आहे. त्या काळी कदाचित तिथं इथून छोटा रस्ता असेल दरीमध्ये उतरण्यासाठी खाली.
तो इतिहास बोल ना घोरपडेचा, घोरपडेचा
ते दरवाजाचं नाव तरी मला काही माहिती नाही, कुणाला काही माहिती असलं तर कमेंट करा. तटबंदीवरून असंच तटबंदीवरून तर आपण चालत चालत आता चाललोय कडेलोट पॉईंटकडे. महाराजांच्या मूर्तीच्या आजूबाजूला सुशोभीकरण सुद्धा केलेलं आहे, बाग वगैरे केलेले आहे. वर असे लॉक्स आहेत जे की वरून आपले दिवट्या वगैरे ठेवायला उपयोग केला जात असावा. आणि हे खिडक्या वगैरे अशा आहेत तटबंदीला, इथून पूर्ण खाली दिसतं सगळं. आपण आता तटबंदीवरून इकडं असं आलोय आणि हा आहे इथं कडेलोट पॉईंट. आणि कडेलोट पॉईंट इथं आहे. हा कडेलोट पॉईंटचा बुरुज आहे, एक आहे आणि हा बुरुज एक आहे. हा इथला बुरुज आहे, तो नासाड आहे. इथून पडलेलं सगळं, इथून कडेलोट केले जात असावं, केले जात होतं. अप्रतिम असा निसर्ग सौंदर्य या ठिकाणी बघायला मिळते. आपण आहे आता कडेलोट पॉईंट वरती, जी भयंकर अशी दर आहे ती दाखवतो. डायरेक्ट केलेला डायरेक्ट खाली
खाली विषय संपला.
विशेष क्लोज. आणि मागा तुम्ही बघताय सूर्योदय होते, कसला जबरदस्त व्ह्यू, खतरनाक सूर्योदय, जबरदस्त व्ह्यू.
कडलेट पॉईंट नंतर एक पुढे एक बुरुज आहे, तिथे जाणार आहे आपण. या बुरुजावरून असलं जबरदस्त सनराईज, सूर्योदय दिसतोय, मस्त खतरनाक वाटतोय. कॅमेरा त्या पद्धतीने रेकॉर्ड करता येत नाही, डोळ्यांना जबरदस्त दिसते, जबरदस्त. आणि दरी एकदम भयंकर अशी दरी, भयंकर. किल्ल्याच्या मागच्या बाजूच्या तटबंदी आहे, ही एकदम जबरदस्त तटबंदी आहे. इथे एक आणखीन एक गोष्ट बघायला मिळाली, ती म्हणजे या बुरुजावरून चालत असताना किल्ल्याच्या मागच्या बाजूला पहारेकऱ्यांना, पहारेकरी ज्यावेळी इथं पहारे करत असतील, पहारे देत असतील, तर त्यावेळी त्यांच्या स्वच्छतेसाठी तर इथं एक टॉयलेट दिसलेलं आहे. हे असं इटा पहारेकऱ्यांच्यासाठी असलेलं स्वच्छतेसाठी टॉयलेट आहे तिथे. त्या काळी सुद्धा किती लोक आपले हुशार होते किंवा किती स्वच्छतेला देखील महत्व देत होते हे यातून समजतं.
आणि
हे मागच्या बाजूचं
400 वर्षापूर्वी आणि आता घर बांधून गेलं की संडास परवा इकडे फिरवा, तिकडे फिरवा. आणि एवढं मोठं हे गड डबल
इथून पायऱ्या आहेत खाली जायला.
पण
तर हा पूर्व बाजूचा दुसरा बुरुज आहे, तोही समोरूनही दिसतो. आणि त्याला ही भिंत आहे, बुरुजाच्या पुढची ही भिंत आहे, खाली जायला पण रोड आहे. आणि हा बुरुज जात्या तटबंद. हा बुरुज म्हणजे हा बुरुज आहे. बुरुजाच्या पुढे एक भिंत आहे आणि त्याच्या खाली एक भिंत आहे, म्हणजे तीन भिंती आहेत बुरुजाला. इथून खाली जाता येतं त्या बुरुजाकडे, आपला तिकडे जायचं नाही, तिथंच वरती.
अमोल, अरे
काय चोर. बालेकिल्ल्याची तटबंदी ही वरची पूर्ण सगळी व्यवस्थित आहे. आणि हा पुढची किल्ल्याची तटबंदी, ही पूर्ण किल्ल्याची तटबंदी आहे इकडं असं.
फील कर असं पुढे मावळे नजारा.
आणि इथं हा तो बुरुज जो आपल्याला पूर्ण फोटोमध्ये वगैरे दिसतो. आणि या ठिकाणी एक विहीर आहे, शिवकालीन विहीर आहे, जी एकोणती एक विहीर. इथे काका भेटले आम्हाला, त्यांनी सांगितलं आम्हाला, तर त्याच्यानुसार इथे ही एकोणती एक विहीर आहे जिचं पाणी आता पिण्यायोग्य, म्हणजे पिण्यासाठी ती इथली लोक जी आहेत ती वापरतात. बाकीच्या जे पाण्याचे साठे आहेत, तिथलं पाणी बाकीच्या गोष्टींसाठी वापरतात, पण पिण्यासाठी नाही वापरत. तर पिण्यासाठी वापरणारी ही विहीर. हा.
ही विहीर आहे, एकदम स्वच्छ निर्मळाचं पाणी आहे आणि पाणी काढायला वगैरे दगड असे.
हे कशाला आहे? दूर बांधायला होतं रे. गडगडा होता.
आपण आता इकडून आलो आणि इकडे येत असताना इथं एक वस्ती आहे, जवळपास 40 कुटुंब राहतात आणि ते सगळे इथंच व्यवसायावरती किल्ल्यावरती करतात. आणि हे पूर्वीपासून महाराजांच्या काळापासून जे लोक इथं राहत आलेले आहेत ती लोक आहेत, म्हणजे महाराजांच्या काळातल्या मावळ्यांची वंशज आहेत ते सगळे, त्यांची घरं इथंच आहेत. हा आहे बालेकिल्ल्याचा दरवाजा, हा बालेकिल्ल्याचा दरवाजा आहे आणि बालेकिल्ल्याच्या दरवाजासमोरच बरोबर इथं मारुतीचं मंदिर आहे. जय हनुमान.
बसून फोटो घेतलो असतो पण एक नंबर झाला असता.
आपण फिरत फिरत आपण जाऊन पूर्ण तटबंदीवरून आलो आणि आता आपण बालेकिल्ल्यात पुन्हा प्रवेश करतो. हा बालेकिल्ल्याचा दरवाजा, मेन दरवाजा.
लग्न नाही चालू आहे, गुरुजी येणार आहे. म्युझिक लावले, म्युझिक लावले महाराजापासून.
हे बालेकिल्ल्याच्या आत आल्यानंतर डाव्या बाजूला हे केदारेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि केदारेश्वर महादेवाच्या मंदिरासमोर हे सदर आहे. सदर तर बालेकिल्ल्यावर त्या बालेकिल्ल्याच्या दरवाज्यातून आत आल्यानंतर डाव्या बाजूला केदारेश्वर महादेवाचं मंदिर आहे. त्यातून जरासं पुढं आल्यानंतर लेफ्ट साईडला एक मंदिर आहे, इथं आपण राहिलेलो. आणि त्याच्यानंतर पुढं महाराज हर हर महादेव महाराजांची मूर्ती आहे इथं.
वरती वरती गेलो.
हर हर महादेव. महाराजांच्या मूर्तीच्या मागे गुरुदेव दत्तांचे मंदिर आहे आणि महाराजांची मूर्ती इथं. आणि हा बालेकिल्ल्यामध्ये आहे आपण आता. बालेकिल्ल्यामध्ये या काय वास्तू बांधलेले आहे आणि या वास्तूंच्या मागे बरोबर जे आपण पाहिलं ते तळ आहे.
आपला बालेकिल्ला पूर्ण बागून झालाय, पूर्ण बघून झालाय आणि बऱ्यापैकी अर्ध्यापेक्षा जास्त तटबंदीवरून आपण चालून किल्ला पाहिलाय. किल्ल्यावरचे मेन मेन पॉईंट जे होते ते सगळे आपण बघितले. धारकरी आता खालून वर आलेत बऱ्यापैकी, शॉर्ट व्हायला लागले बाहेर. धारकरी आता खालून वर आलेत, वरती गर्दी वाढायला लागली आता. आणि लहान मुलं सहलीसाठी वगैरे आलेले आहेत, त्यामुळं गर्दी आता वाढले वर किल्ल्यावरती. आणि आपण आता जातोय बाले किल्ल्यावरून खाली जातोय आपण आता, आणि भवानी मातेचं दर्शन घेऊन त्यानंतर आपण खाली जाईल.
ए अर्जुन मंदिरातला.
तर आपलं भवानी मातेचं दर्शन झालंय. हे बुरुज पुढचा भवानी मातेच्या मंदिरात काय आत मोबाईल घेऊन जाता आलेलं नाहीये आपल्याला. आणि आपण आता जातोय खाली, आता बुरुज बघतोय आपण आणि त्यानंतर आपण खाली जाईल तळावर. मेन दरवाजापासून खाली आल्यानंतर वर आल्यानंतर इथे तळ आहे पाण्याचा. आपण मेन दरवाजा नाही, मेन दरवाजातून वर आल्यानंतर इथे एक दरवाजा येऊ, खालून दरवाजा इकडे येतोय आणि हा दरवाजा आहे मेन दरवाजापासून आलेला. आणि इथून डायरेक्ट असं वरती डायरेक्ट इथं भवानी मातेच्या मंदिरात इथं रस्ता इथं दिसतंय तुम्हाला रस्ता, दरवाजा. सध्या हा दरवाजा बंद आहे, पण महाराजांच्या काळात कदाचित महाराज डायरेक्ट इथून भवानी मातेच्या मंदिरात जात असावेत. आता हे रस्ता बंद आहे, त्यामुळे तिकडच्या पलीकडच्या बाजूने जो रस्ता आहे तिकडून लोक वर जात आहेत. बालेकिल्ला तटबंदी.
आई म्हणलेला गडी आत्ता तयार झाला.
पहिल्या मेन दरवाजातून वर आल्यानंतर डाव्या बाजूने वर जाताना किल्ल्यावर हा दरवाजा लागतो. हा सध्या याचं काम चालू आहे आणि याचा सध्या बंदच आहे दरवाजा. ह्या दरवाजातून वर गेल्यानंतर डायरेक्ट भवानी मातेच्या मंदिरात जायला रस्ता आहे आणि ती सध्या बंद केलाय. आणि इकडून हा रस्ता नवीन चालू आहे. इकडच्या बाजूनच रस्त्याने वर आज म्हणजे आज यूजमध्ये आहे तो, आजकाल तो तितका हा बंद आहे. सुशोभीकरण चालू आहे किल्ल्याचं. एकच ठिकाण आपल्या बघायचं राहिलं होतं, ते म्हणजे हा बुरुज, आणि तिथं आपण आलोय. बाकीचा सर्व किल्ला पण हा बालेकिल्ला असेल, हा बालेकिल्ला असेल किंवा हा सगळं मंदिर आणि सगळं आपण सगळ्या पूर्ण तटबंदीवरून फिरून सगळा पूर्ण किल्ला आपण कव्हर केलाय, पूर्ण व्यवस्थित बघितलंय आपण. आणि आता हे म्हणजे स्तंभाला वंदन करून आपण आता जाईल खाली.
हर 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 हर, जय श्रीराम. बुरुजावरून हे दिसते बघा, हे अफजल खानाची कबर आहे. महाराजांनी 32 दाताच्या बोकडाला भवानी मातेला अर्पण केलं होतं इथं, कापलेलं त्याला रांड्याच्या त्या किल्ल्यावरती वस्ती राहिल्यामुळं आपला एक फायदा झाला की आवरून आपल्याला इथल्या इथे सगळा किल्ला व्यवस्थित पूर्णपणे पाहता आला. आणि आता आपण किल्ला जवळपास सगळा बघितलाय, पाहिलाय व्यवस्थित. आणि आपण आता जाणार आहे खाली मुख्य दरवाजानं. तर आपल्या बरोबर हे दोघं पण आहेत, वैभव आणि विनोद दोघं पण आहेत. तर बेळगावचे. होय, बरेच धारकरी आहेत तिथं आणि हे आपण तिघजण राहिलेलो.
जय श्रीराम. जय श्रीराम.
धारकरी पण आपल्याला भेटलं. तर तुम्ही किल्ला सगळा बघितला, आता वर आलाय की रात्री वर आलाय?
आता सकाळी 6 वाजता, पहाटे 6 वाजता उठून इकडे आले आम्ही.
किल्ला सगळा बघून झाला?
हो, बघून झाले.
कसं वाटलं किल्ला?
लय भारी आहे, खूप मजबूत आहे किल्ला अजून मी. एवढं 350 वर्ष झाले, अजून मी खूप मजबूत आहे किल्ला.
हा, अजूनही काय वाटलं तुम्हाला? किल्ला कसा वाटला?
किल्ला आम्ही तर रात्री वस्ती इथंच आहे गडावरच.
हा,
आम्हाला एक सकाळ मस्त वाटले की, कारण आम्हाला असं कधीच भेटणार नाही किल्ल्यावर वस्ती राहायला, फिरायला आला तरी पण.
किल्ल्यावर वस्ती राहून किल्ल्यावरती सकाळची पहाट अनुभवणं, किल्ल्यावरच्या सकाळचा निसर्ग अनुभवण्याची संधी आज या मोहिमेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मिळाल्या.
पहाट अनुभव
हे आपलं भाग्य थोडं नाहीये. आणि किल्ल्याबद्दल बोलायला गेलं तर किल्ल्याची तटबंदी वगैरे सगळं आजही सुस्थितीत आहे, व्यवस्थित आहे, चांगलं आहे. आणि हा किल्ला बरोबर, हा पूर्ण किल्ला आपण तटबंदीवरून सगळा पूर्ण तटबंदीवरून आपण फिरलोय.
कोपऱ्यात कोपरा आम्ही किल्ल्याचा सकाळपासून बघितलोय दादांसोबत.
आणि किल्ल्याचे जे महत्वाचे सगळे ठिकाण आहेत ते सगळे आपण बघितल्यात. मंदिरं असतील, त्यानंतर बुरुज असतील, तलाव असतील, विहिरी असतील, हे सगळं आपण जवळ जाऊन बघितले आणि शक्य होईल तेवढं रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न केलाय. तर आपण आता किल्ल्याच्या खाली उतरतोय आणि आपल्या तळावर जातोय. तिथं आता आपला निरोपाचा कार्यक्रम असणार आहे.
आपले व्हिडिओग्राफर आता दमून किल्ला बघून दमून पाणी पित आहेत.
भिकार चोटून शिवाय देतो महाराज, त्याला कोण समाधी आहे महाराज त्याच्या आईच्या अफजल खानाच्या.
त्यांच्यासोबत वैभव पण आपला दादा दमून पाणी पित आहेत आता.
जय श्रीराम. घसा बसला माझा ओरडून, आता आता अवघड आहे माझं बोलायचं.
आता आम्ही खाली जात आहे किल्ला बघून.
इकडे वरती जायला रोड आहे आणि ते गोवा आहे. आपण यात्रा करायची म्हणून ठरवले आणि वडापाव घेतलेत खायला. वडापाव खाऊन आता आपण निघेल पुढं. ही अफजल खानाची कबर.
मुतारी ही बघा मुतारी.
हा हा
नंतर बोल.
हा, संभाल की हात सकला म्हणून.
आपण आता एक अफजल खानाच्या कबरीजवळ आहे. ही अफजल खानाची कबर इथं आहे आणि अफजल खानाच्या कबरीवरचं जे अतिक्रमण होतं ते सगळं प्रशासनानं योग्य रीतीने काढलेलं आहे. आणि इथं पण हा थडगं तेवढं ठेवलंय, ते ठेवलं पाहिजे.
फक्त थडगे तेवढेच ठेवले, ते ठेवलं इतिहास समजायला पाहिजे.
ते जोपर्यंत आहे तोपर्यंत महाराजांनी बाबा त्या बोकडाला मारलेलं हे सर्व लोकांना समजत राहील आणि तो इतिहास जिवंत राहील. त्यामुळे ते राहिलं पाहिजे, तगडगं तसंच ठेवलं पाहिजे, फक्त त्याचं उदात्तीकरण झालं नाही पाहिजे.
आणि त्या बोकडाला महाराजांनी गनिमी कावा करून कापला होता.
आणि त्याचबरोबर इथं हा इथं कापला होता आणि इथं बिल्डिंग्स वगैरे म्हणजे इथं वाडा किंवा राहण्यासाठी सोय वगैरे आहे. विहीर पण एक आहे इथे छोटीशी. तर अफजल खानाच्या कबरेपासून जंगलातून खाली असं वाट वाट करत करत आपण आता खाली चाललोय आणि आता आपण तळावर जाणार आहे. एक नंबर व्ह्यू. आणि या जंगलातून चालायचं, महाराजांच्या काळात जसे मावळे महाराज जंगलातून चालत होते, या जावळीचं खोरं अनुभवलेलं त्यांनी, तेच अनुभवण्याचा एक संधी आपल्याला या मोहिमेच्या माध्यमातून मिळते. ही एक मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. आणि याचा तुम्हाला दाखवतो आता आपण जंगलातून बाहेर आलो, दरी काय आहे दरीत दाखवतो. ह्या दरीत आपण उतरायच्या खाली,
हे दाखव भावा.
दरीत खाली उतरायचं आपण. किल्ला इकडे माग आहे. खरं तर पहिली खरी रस्ता जे आहे किल्ल्यावरून मेन दरवाजावरून खाली उतरल्यानंतर डांबरी ज्यावेळी लागते तिथूनच पुढं दरीत उतरण्यासाठी पायऱ्यांचा मार्ग आहे, तो खरा जुना रस्ता आहे. आणि ह्या जावळीच्या खोऱ्यात फक्त मावळ्यांनीच यावं, बाकी कुणाचा घास नाही. या मावळीच्या खोऱ्यामध्ये सर्वाई करणं, फिरणं, चालणं हे कुणाचे पण बसकी बात नाही. एवढं मात्र कळालं आम्हाला गेल्या 5 दिवसात. खूप खूप भयंकर असं हे sahyadri आपला आहे, आपल्यासाठी मात्र वरदान आहे, वरदान महाराजांच्यासाठी असू दे किंवा आपल्यासाठी वरदान आहे.
असं खाल उतरून
बघू शकताय मोहिमेच्या सुरुवातीपासून आतापर्यंत हा श्वान त्यांच्या मालकाबरोबर, या धारकऱ्यांच्या बरोबर आहे, चालतोय. यानं पण मोहीम पूर्ण केले. आणि हे बघा, चला चला ओ दादाराव, चला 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 पुढं. हे बघा फौज फौज, राखीव फौज, गुरुजींची राखीव फौज, लाख धारकरी.
जुनं मंदिर वाटतंय.
हम्म.
आदरणीय मुख्यमंत्री यांचं आगमन झालेलं आहे.
देवानो, आपण रायरेश्वरावरती गेलो. श्री हिंदवी स्वराज्याचं व्रत तिथं शिवछत्रपतींनी घेतलं. त्या गडावरनं शपथ घेऊन निघालो. त्या सिंहासनामुळं इस्लामी सत्तांची सिंहासन आदिलशाही, इमादशाही, बरीदशाही, निजामशाही, कुतुबशाही.
भूमीमध्ये आपला जन्म हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. आणि त्याच भूमीमध्ये rayreshwer ते pratapghad वाया mahabaleshwer ही आपली गडकोट धारातीर्थ गडकोट गाव 39 वर्ष सातत्याने सुरू आहे. यासाठी भिडे गुरुजी जे जे काही लागेल तिथं सरकार कमी पडणार नाही, हा माझा शब्द आपल्याला.
ध्वज उतरवला जातोय, आवाज बंद, वाद्य बंद.
असतील तेवढ्यांनी छत्रपती स्टेजच्या पाठीमागे जमावे. गंगापूर छत्रपती संभाजीनगर जेवढे नागरिक असतील त्यांनी स्टेजच्या पाठीमागे जमावे.
गुरुजींना भेटण्यासाठी.
तर आता मोहिमेची सांगता झालेली आहे आणि सगळे धारकरी आपल्या आपल्या घरी निघत आहेत. मोहिमेची सांगता झाल्या, सर्वजण आपल्या आपल्या घरी चालले. तुम्ही बघू शकताय एकदम संख्या लाखोचे लोक, लाखो मिळत.
लोकांचा आनंद बघू शकताय. जय श्रीराम. खरं तर आता मोहिमेचा 2024च्या मोहिमेचा शेवट झाला, आज शेवटचा दिवस आहे. पण खरं तर असं वाटतंय आता की मोहिमेचा आजचा शेवटचा दिवस नसावा.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
जय श्रीराम, जय श्रीराम, हर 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 हर
जय हनुमान, जय हनुमान. महादेव, महादेव.